बघताय काय, भात खातोय. तुम्हालाही असं वाटतं का भात खाऊन पोट वाढतं? थांबा थांबा, मला खाऊन घेऊ द्या पहिले. तर मित्रांनो, ही एक समज आहे लोकांची की भात खाल्ल्याने पोट वाढतं किंवा भात खाल्ल्याने वजन वाढतं, फॅट वाढतं. खूप लोक हेही म्हणतात रात्रीच्या वेळेला भात खाल्ल्यावरती तुमचं पोट वाढेल. वजन वाढणे याला फक्त तुम्ही भाताला जर तुम्ही ब्लेम करायला गेलात, ओके, तर हे चुकीचं ठरतं. भाताशिवाय दुसरं अजून काय खाताय? म्हणजे जर तुमच्या आहारामध्ये उगाचच कॅलरीज जर तुम्ही खात असणार, जास्त शुगर खात असणार, शुगरवाले प्रोडक्ट तुम्ही घेतायत किंवा तुम्ही त्याच्यामध्ये ट्रान्सफॅट खातायत किंवा तुम्ही जास्त तेलकट आणि जास्त खूप जास्त तुपकट तुम्ही गोष्टी खाताय, मुख्य म्हणजे सिंपल कार्बोहायड्रेट तुम्ही अतिशय जास्त खाताय, जंक फूड जर तुम्ही खात असाल, अशा गोष्टी जर तुम्ही घेत असाल आणि मग जर तुम्ही भाताला ब्लेम करताय तर हे चुकीचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं कॅलरिक इंटेक किती असतं दिवसातनं आणि तुम्ही कॅलरी किती जाळताय हे अत्यंत जास्त गरजेचं आहे. तुम्ही जर चांगला व्यायाम करताय, फिजिकल ऍक्टिव्हिटी करताय आणि तुमची बॉडी जास्त प्रमाणात कॅलरीजचा वापर करते, म्हणजे तुम्ही जे मागच्या व्हिडिओत बघितलेलं आपला बेझल मेटाबॉलिक रेट, तर तुमचा बेझल मेटाबॉलिक रेट जर जास्त आहे, तुमच्या अंगामध्ये मसल मास जास्त असेल, तर तिकडे तुम्ही थोडासा जर भात खाल्ला तर त्याच्याने काही एवढा मोठा फरक पडत नाही. त्यात पण मी तुम्हाला सांगतो, जनरली आपण जे भात खातो, आता त्या भाताला जर तुम्ही चोवीस तास फ्रीजमध्ये ठेवलं आणि चोवीस तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जर तुम्ही तो भात घेतला तर त्याच्यामधला जो स्टार्च असतो हा रेझिस्टन्स स्टार्चमध्ये कन्वर्ट होतो आणि त्यामुळे त्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे, म्हणजे ज्या स्पीडनी तो भात आपल्या रक्तातली साखर वाढवेल ते ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा ड्रॉप होतो. तर तुम्ही हेही करू शकता आणि त्याच्यात पण तुम्हाला मी एक आयडिया देतो. तुम्ही भात घेतला आणि त्याच्यामध्ये तुम्ही अत्यंत जास्त व्हेजिटेबल्स मिक्स केले, म्हणजे फायबर ऍड केलं, म्हणजे त्याला व्यवस्थित पुलावसारखं बनवलं, तर मग डेफिनेटली त्याच्यामुळे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स वरती अजून एक चांगला परिणाम पडतो आणि जेणेकरून तुमच्या रक्तातली साखर एकदम वाढत नाही. तर मित्रांनो, प्रमाणाच्या बाहेर तुम्ही जर भात खायला गेले, त्याच्यासोबत तुम्ही नको त्या वस्तू खायला गेले तर डेफिनेटली फॅट वाढणार. तर या गोष्टीला नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला फॉलो करा, शेअर करा आणि लाईक करा.